आदिवासी विकास विभाग कर्मचारी संगठना द्वारा दिनांक 11 सितंबर को राजापेठ स्थित श्रमिक पत्रकार भवन में एक पत्र परिषद का आयोजन करते हुए यह जानकारी दी कि शासन ने अनेक जाचक नियम उन पर लगाए हैं, जिसका विरोध इस संगठन द्वारा किया जा रहा है। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
सर यांच्याकडे सुपूर्द.
वितरित करून द्या तुम्ही पहिले.
मी संतोष राऊत, राज्याध्यक्ष, आदिवासी विकास विभाग कर्मचारी संघटना, Maharashtra राज्य, नाशिक आणि आदिवासी विकास विभागातील अनुदानित आश्रमशाळा कर्मचारी संघटना या दोन्ही संघटनाच्या वतीने आदिवासी विकास विभागाच्या शासन आणि प्रशासनाने जी शिक्षक विरोधी भूमिका घेतली आहे त्या भूमिकेच्या विरोधामध्ये आम्ही संघटना म्हणून निषेध करीत आहोत. शासकीय आश्रमशाळेला मागील 50 वर्षापासून आम्ही आदिवासी विद्यार्थ्यांचं ज्ञानदानाचं काम प्रामाणिकपणे करत असताना आश्रमशाळा शिक्षकांच्या क्षमतावर प्रश्नचिन्ह निर्माण करून शिक्षकांची क्षमता चाचणी परीक्षा त्यांनी आयोजित केली आहे. त्याचप्रमाणे आश्रमशाळांमध्ये अशैक्षणिक आणि अन्यायकारक वेळापत्रक लागू केलं आहे आणि त्या वेळापत्रकामुळे आदिवासी विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर प्रभावित झाले आहेत. विद्यार्थ्यांच्या खाण्यापिण्याच्या वेळा, विश्रांतीच्या वेळा, अभ्यासाच्या वेळा ह्या पूर्णपणे प्रभावित झाल्या आहेत. कित्येक विद्यार्थी आश्रमशाळा सोडून जात आहेत. कित्येक पालक विद्यार्थ्यांना उशिरा जेवण मिळतं म्हणून विद्यार्थ्यांचे दाखले मागत आहेत. असे असताना आम्ही शासनाकडे वारंवार विनंती करूनही आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं जातं. एवढंच नव्हे तर थेट प्रशिक्षण न देता शिक्षकांचा चाचण्या घेऊन शिक्षकांना अपमानित करण्याचा हा एक प्रकारचा प्रयत्न आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातल्या आश्रमशाळामध्ये शेकडो रिक्त पदं आहेत. अनेक शाळांवर गणिताचे, विज्ञानाचे, इंग्रजीचे शिक्षक नाहीत. शेकडो रिक्त पदं आहेत. बाह्य स्रोताच्या मार्फत भरती केली जात आहे, ती पण नियमित नाही. असे अनेक प्रश्न असताना त्याकडे लक्ष देण्याच्या ऐवजी केवळ शिक्षकांना हॅरॅसमेंट करण्याच्या दृष्टीने शासन दररोज नवीन निर्णय घेत आहे. त्याचप्रमाणे 5 सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त महाराष्ट्रामध्ये कुठेही शिक्षक दिनाचे कार्यक्रम आयोजित केले नाही. कुठेही शिक्षकाला सन्मानित करण्याचे यांच्याकडे नियोजन नाही. अजूनही आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांना गणवेश आणि पाठ्यपुस्तकाचा पुरवठा झाला नाही. आश्रमशाळामध्ये विद्यार्थ्यांना राहण्याची पुरेशी सोय नाही. वर्गखोल्यामध्ये मुलं झोपतात. संडास बाथरूमच्या पुरेशा सोयी नाही. असे असताना देखील शासन त्याकडे लक्ष न देता शिक्षकांच्या